हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आता मी आली मम्मीकडं, कारण मम्मी एकटीच आहे बघा रानात. दोनच सारा राहिल्या तर खुरपायचं, त्यामुळं एकटीच खुरपती. बाया लावलेल्या तेव्हा सगळं झालं, फक्त दोनच सारा राहिल्यात, त्यामुळे मम्मी घरच्या घरीच खुरपती. त्यासाठी पाणी आणलं आहे आणि मग अशी त्यांनी होतं घरी, त्यामुळं मम्मी काय आली नव्हती लवकर. आता उन्हात आणायचं 1-1:30 वाजली, तर मम्मी अजून इकडंच खुरपती. तर म्हणलं आता पाणी द्यावं. आणि पप्पांनी पण नाही का घरापासल्या गव्हाला ना औषध वगैरे मारलं आणि मम्मी इकडं खुरपती. तर पप्पा आता घरी गेलं आणि गावात चालल्यात पप्पा. तर आता मी मम्मीकडे आली, तिकडे बघा एकटीच खुरपती, त्यासाठी थंड असं पाणी आणलं आहे. आणि मला कॉलेजला सुट्ट्या लागल्या तर त्यामुळे मी घरीच आहे. 1 तारखेला माझा सेंड ऑफ आहे आणि फेब्रुवारीमध्ये माझी फायनल एक्झाम आहे, त्यामुळं सुट्ट्या चालू झाल्यात मला आत्तापासनं. इकडे बघा मम्मी एकटीच आहे. तर आता जाते मम्मीकडं. इकडे कोथमीर आली का? ही कोथमीर आली बघा किती छोटीशी एकच. असा बघा आपला हरभरा आहे, इकडे पण कोथमीर आहे. ह्याला ना एकदाच पाणी दिलं तर बहुतेक, त्यामुळं हे असं आलंय. आणि रान आहे ना लिनेबार झालंय, त्यामुळं जड जाते मम्मीला खुरपायला. आम लागते बघा ह्याची पायाला. आता बघू, लय वेळ झाला मम्मी इकडंच आहे, काय म्हणते. एक वापर राहिला हिवाला लय गवत आहे इकडं, अर्ध अर्ध दोन राहिल्या, तिकडं पण राहिल्यात. धरा.
अयो, हात सरळ करू.
हाताच वाकड झालं का?
कसं काय पाणी घेऊन आली?
पाणी घेऊन आले.
म्हणलं येत नाही वाटते आता कोणी, एवढा वाफा लागला, जावं, तहान पण लागली.
होय.
हम्म.
पप्पा चालल्यात गावात, पप्पांचं औषध मारून झालं.
औषध मारलं का?
हा मग.
सगळं झालं का?
सगळं झालं.
हा.
1-1:30 वाजले आता. चल जेवायला.
हं?
जेवायचं 1:30 वाजले की सुट्टी झाली का आता?
मी आली कधी? एवढा वापस खुरपलाय, 12 वाजता आली. दीड वाजली?
1.5 तास झाला मग काय.
दीड तास गेला एक वाफा.
त्यांनी पण तिथं पोहोचून व्हिडिओ कॉल केलता मला.
हम्म.
हे करत दाखवत होतं, काढतात ती, तोंडाला बिंडाला बांधलंय,
होय, ज्वारी. होय.
ज्वारी काढतात.
असल्या उन्हाच काढतात का?
हा, एकच पात लावली मम्मी त्यांच्या पुढे निम्यातच गेले तर, आणि तो वर तर जाऊन बसलं.
हा. हा, मम्मी आली.
मला आता डायरेक्ट संध्याकाळीच काढणार ज्वारी.
काय? म्हणजे काढून पण झाली?
काढून झाली, अर्धी पात लावली, आता डायरेक्ट संध्याकाळी.
<laughs> जाऊन बसला होय.
हा, 3 पाती लावणार म्हणलं संध्याकाळी.
<laughs> होय.
हा, अंधार पडल्यावर.
अंधार पडल्यावर.
नाही, खुडूनच निघतंय. हो हरभरा.
मी बरं आहे, ते निघत असतं वय.
बघू इकडं खुरप.
तुझं एवढंसं नाजूक हात कधी ते गावात निघायचं तुझ्या हाताने.
खुरप दे. अगं सकाळी नखपालीस लावलेलं का नाही, धुणं धुतलं, भांडी घासले, सगळी निघून गेली.
धुतलं होय धुणं?
धुणं भांडी सगळं केलं की.
सगळं केलंय. अरे वा. तर म्हणलं होतं एवढं झाल्यावर यावा घरी, काम तसंच पडलं या.
मग पोरगी असून काय उपयोग असतो का मग काम तसं पडल्यावर?
बर. होय, बरं सगळं काम न सांगता केलं.
काल नव्हतं काय केलं मग?
काल पण केलं.
मग
काल बाया होत्या ग, आज दोनच वापर राहिल्यात म्हणून का.
काय झालं?
जमतंय की चांगलं.
मला खुरपायला येतं, कधी खुरपलं नाही मग.
मग का नाही आली? एवढा वापर पण आला असता का नाही, झालं असतं सगळं.
होय,
हा, भारी जमतंय की.
मग सगळं जमतं मला, फक्त कधी केलं नाही. एकदा तुला लसूण लावू लागलेली.
शेतकऱ्याची पोरगी म्हणल्यावर जमणारच की.
मग मला सगळं येतं, पण कधी मम्मी करून देत नाही. हो की आम लागायला लागलो की तो कितली.
अय्यो, लय हाताची आगाग होती हो. उरलंय किती. अयो, लय रान निभार आहे, त्याच्यामुळे उपटून तर निघतच नाही.
नाही खोडतंय उपटल्यावर. मी चेची इकडं हरभरा खायला आणि काय
बघू, मोबाईल दे म्हणते तुला.
खुरपू लागते आता मी. ते गेल्यात तिकडं ज्वारी काढायला, मी तर खुरपू लागते.
खुरपू लागलं. हा,
हे उचलून टाकायचं ना ग.
नाही जाते वाळून. ऊन काही कमी आहे का हो? लगेच पाठीमागं सुकतं या.
सुकायला लागलं.
मग जमिनीपासून अलग झालं की सुकून जातं या. स्वीटीने धरली तर पात मागाचीपासून आले असते तर ही वापा लागला असता की.
अगं ते धुणं बांधव केलं, थोडी बसली, असा घाम घाम झाला का नाही,
हा, उन्हात तानाचं मग राहून द्यायचं, निवांत करायचं. धुणं धुवायचं, भांडी राहून द्यायची ना, आल्यावरती घासते असते.
लई भांडे होते अगं. त्या घरात मी, ह्या घरात मी,
रात्रीची पण होते ना तशीच.
त्या घरात मी, ह्या घरात मी, बाहेर मी.
होय, <laughs> मधलंच नेलंय डामकं, इकडं राहिलं तिकडं राहिलं. झालं आजच्या दिवस खुरपान, मग झालं निवांत. लसूण खुरपायचा आहे घरी, खुरपायला आलाय.
लसूण बी आहे का खुरपायचा?
मग काय, घरी आहे की लसूण खुरपायचा. हरभरा भाजी खुडायची आता, ह्याला खायला टाकून पाणी द्यायचं, मग भाजी खुडायची. निघतंय का? लागण घ्यायची आणि हातावर हाणून.
तुम्हाला येतं का खुरपायला असं? बघा स्वीट कशी खुरपते मस्त पैकी. हरभरा काढशील ताई.
मला सगळं येतं, सगळं येतं मला.
काय काय येतं दारे धरायला?
दारी पण येतं, तर कांदा काढायला येतो, कांदा काटायला येतो.
होय.
परत कणस येतात.
कंस काय?
मोडायला.
ज्वारची वय?
नाही, कणस तर.
मकाची वय.
हां.
गेला इथं तिथं. खुरपं का नाही आणलं मग? हा?
पप्पाला म्हणलं पाणी घेऊन जातो, म्हणलं मी म्हणलं जाणार आहे, मग गावात चाललोय.
होय.
ते सावलेलं ठेव.
नव्हेच, तुझं तुझं आली होय पाणी घेऊन. पप्पांना काळजीच नाही अजिबात. मला वाटलं पप्पांनी लावलंय पाणी घेऊन जा मम्मी खुरपती उन्हा तानाचं पाणी घेऊन जा म्हणून.
नाही, पप्पा आलं आणि पप्पाला म्हणलं जावं म्हणलं आता पाणी घेऊन मम्मीला.
हां.
नाही म्हणलं तूच जा.
होय. पप्पांना काळजीच नाही अजिबात. ताईने सारा लावला.
भाजी हाय की. घुसलं नका.
राहू दे, होईन परत हाताची आगाग. तशा जा नाही तर खुरपान मग एवढा वापा लागन लवकर लगेचच. येरवायच घरी जाऊ मग.
आता लय लांब.
कसला घामघाम होतोय बघितलं का? डोक्यावर पण नाही काय ऊन लागतंय, राहू दे. घामघाम होतोय नुसता. कशी खुरपते बघितलं का?
आयो,
काय हा?
असं अशी जीभ होती ही, असं लागलं इथं जीभ चिमली.
दात पण तुझं आणि जीभ पण तुझी, तुझी तूच चावली, त्याला कोणी काय करणार? एवढं राहिले अजून.
सेंटरला चावली अगं.
हा
सेंटर.
बरं चल खुरप आता तू, व्हिडिओला करते एंड इथंच. हे गवात मरणाचं झालं, एवढं राहिलं निम्म निम्म.
मम्मीचा फोन आलता,
हां.
म्हणले कवा येते, म्हणजे कुठे आली, म्हणजे तुझा वापा ठेवलाय माग पात.
होय, ज्वारी काढायची ना?
हा,
हां.
म्हणजे काढा तुम्ही.
<laughs> पुढच्या वर्षी आपण काढू म्हणावं लग्न झालं.
त्यांना त्यांना फोन केल्यावर काय म्हणतात ते?
हां.
मला म्हणतात व्हिडिओ कॉल केलता,
हां.
दाखवत होते ना कसं काढते तर.
हां.
मला म्हणतात रानाची मालकीन कशी बसली घरात, मला लावलंय कामाला.
होय,
मला म्हणत होतं
मालकीन व्हायची म्हणावं अजून.
झालं की मालकीन सगळं झालं का आता?
हम्म?
म्हणत होतं मालकीन
लगीन झाल्यावर मालकीन,
हा.
लगीन झाल्यावर मालकीन.
आता माझी तर मालकीन घरी बसली ना मी
कसलं ऊन राका राका करतंय या, कसलं ऊन आहे या. ह्या लिंबाला तर पाला भरपूर नाही, सावली अजिबात नाही. इकडं हाय थोडीशी सावली, त्या सावलीला जाऊन बसू थोड्या वेळ. काढते एवढं. ताईने लावला बाया वापा एवढा. खवाटा नुसतं जाळजाळ करतोय मारणाचा, लय दुखतंय या. हात कसा लाल होतोय बघ खुरपा हातातून सोडल्यावर. बोट सुद्धा सरळ करून देत नाही, इतका लाल होतोय. हो माझा हात लाल जरच झालाय. झालं का? ओके.
आज कुमारी बघ
तायला भारी खुरपायला येतं या. हां,
किती लागतंय.
अगं ते आंब लागते ताई, हाताची आगाग होईन, हाताला परत उलटत हात आम्ही असं तडकतेत. बस झालं, चल.
कुठं?
सावलीला आणि कुठं
मी चालले आता घरी.
का
झालं.
झालं? हो, खेत आहे. लावला बाया ताईने सारा कडला. राहिलंय वय. झालं सगळं. काय म्हणते मग अजून बोलपाट दिशी एंड कराय, व्हिडिओ मोकार चालू आहे.
काय नाही.
बस का मग? स्वीटीने कसं खुरपलं नक्की सांगा कमेंट करून. जमलं का तिला?
जमलं की.
जमलं, भारी जमलं. शेतकऱ्याची लेक आहे म्हणल्यावर जमणारच की.
घाम घाम झालं.
जा तिकडं सावलीला जाणार तर घरी जाऊन लागायला लागलेलं आहे.
चालले घरी आता.